हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं।
धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात पिकअप वाहनाला कंटेनरची धडक. 12 प्रवासी किरकोळ जखमी. धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात खाम चौदार शिवारात गुजरात राज्यात धार्मिक संमेलनासाठी जात असलेल्या पिकअप वाहनाला मागून येणाऱ्या कंटेनरने धडक दिल्याने पिकअप वाहनातील 12 प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात मंगळवारी दुपारी घडला. अक्कलपाडा, जिल्हा धुळे येथील 20 प्रवासी आपल्या परिवारासह गुजरात राज्यातील काटसवाण येथे भारत सरकार कुटुंब परिवार संमेलन या कार्यक्रमासाठी पिकअप वाहन क्रमांक MH 18 AA 3572ने जात होते. यावेळी कोंडाईबारी घाटातील खामचौदार गावाच्या शिवारातील महामार्गावर ब्लॅक स्पॉट असलेल्या ठिकाणी नुकतेच गतिरोधक उभारण्यात आलेले आहे. या गतिरोधकावर पिकअप वाहनाने आपला वेग कमी केला असताना पिकअप वाहनाच्या मागून नवापूरच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या कंटेनर क्रमांक TS 12 UC 0604 याने पिकअप वाहनास मागून धडक दिली. या अपघातात पिकअप वाहनातील 12 प्रवासी किरकोळ जखमी झाले. पिकअप वाहनाला कमी प्रमाणात धडक लागल्याने मोठा अपघात होता होता वाचला. यामुळे पिकअप वाहनातील प्रवाशांनी थोडक्यात बचावल्याची भावना व्यक्त केली. सर्व जखमी प्रवाशांवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर प्रवासी पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाले.
कुठे चालले होते तुम्ही?
कटासवान.
काय घ्यायला?
संमेलन.
संमेलनाला. तर काय झालं तुमच्या गाडीला?
मागणी ठोकून दिलं.
थोडं जोरात.
मागणी ठोकून दिलं.
कोणी ठोकलं?
ट्रकवाल्याने.
ट्रकवाल्याने. तर कसं काय झालं अचानक असं?
आता ते काय सांगता येईल कसं काय झालं मागे.
किती लोक होते गाडीत?
मागे 20-22 जण.
20-22. किती लोकांना लागलं आहे?
लागलं बट असलं लागलं थोडं थोडं, दोन चार जणांना जास्त.
किरकोळ लागलं आहे.
हां.
ऐसा स्वाद रहे सदा याद. काकाजी नमकीन, काकाजी नमकीन.